आषाढी एकादशी निमित्त ग्रामीण भागात विविध ठिकाणी भक्तिरसात न्हालेलं वातावरण पाहायला मिळालं. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमसरी येथेही हा वाचन सोहळा अत्यंत श्रद्धा आणि उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक पाच जुलै रोजी छायाचित्र हजारी डी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमसरी इथं दिंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात शाळेपासून गावभर दिंडी काढली. या भक्तिमय दिंडीत विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिंडी मार्गावर हरिपाठ, अभंग गायन आणि भजनाच्या माध्यमातून वातावरण अधिकच पवित्र झाले. कार्यक्रमाचं आयोजन शिवणा केंद्राचे केंद्र प्रमुख भोंबे सर व शाळेचे मुख्याध्यापक कालभिले सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी श्रीमती सैतवाल मॅडम, पाटील, पठाण, बावस्कर, बेग, खेडेकर आणि चिकटे यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक संस्कार रुजवणारा आणि सांस्कृतिक वारसा जपणारा ठरला. आषाढी एकादशी निमित्त हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे निघाली वृक्षदिंडी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील कापडणे येथील एच एस बोरसे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामार्फत आषाढी एकादशी निमित्त इयत्ता पाचवी ते बारावीच्या मुले मुलींनी एकत्र वृक्षदिंडी कापडणे येथील बोरसे हायस्कूलपासून गावातील पंचक्रोशीतील नामांकित विठ्ठल मंदिरापर्यंत काढली. दिंडीचा परतीचा प्रवास विठ्ठल मंदिरापासून ग्रामपंचायत गाव दरवाजा करत ही दिंडी शहीद अशोक चौक, पोस्ट गल्ली, बोरसे गल्ली, आंबेडकर चौक, कामगार नगर करत पुन्हा बोरसे हायस्कूलमध्ये साडे दहा वाजता परत आली. दिंडी शाळेतील मुला मुलींच्या लेझिम पथक सह पाचवी, सहावी आणि सातवीच्या मुला मुलींनी वारकरी संप्रदायाची वेशभूषा केली होती. मुलींनी साडी तर लहान मुलांनी नेहरू शर्ट, धोतर ग्रामस्थांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. शाळेतील मोठ्या संख्येनं विद्यार्थी व विद्यार्थिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींनी सामुदायिकरित्या मोठ्या आवाजात झाडे लावा झाडे जगवा, सुंदर माझा निवारा दारी वृक्षांचा पहारा, बच्चे कम हो पेड हजार, आई वडिलांची माया तशी झाडांची छाया असं स्लोगन म्हणत विद्यार्थी वर्ग वृक्षदिंडीत आनंद घेत होता. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हा मंत्रही दिंडीत मोठ्या प्रमाणावर उच्चारला गेला. गावात चौकात चौकात वृक्षदिंडीचा दिंडीतील विठ्ठल रुक्माई मातेचे, त्याचप्रमाणे तुकोबारायांचे, गावातील माता भगिनींचे मोठ्या प्रमाणावर औक्षण करून आरत्या केल्या. एकंदरीत दिंडीनं सबंध ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतले होते. दिंडीत शाळेचे प्राचार्य पी व्ही पाटील सह शाळेचे सर्व शिक्षक, बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामुदायिक राष्ट्रगीतानं दिंडीची शाळेत सांगता झाली.
वसंतनगर आश्रमशाळेत विठू नामाचा गजर, श्रीहरी विठ्ठल रुक्मिणी यांचा सजीव देखावा. जळगाव प्रतिनिधी महेश जाधव. वसंतनगर, तालुका पारोळा येथील वसंतराव नाईक ग्रामविकास मंडळ संचलित प्राथमिक माध्यमिक डी डी नाईक ज्युनियर कॉलेजमध्ये वसंतनगर आश्रमशाळेत विठू नामाचा गजर करत श्रीहरी विठ्ठल रुक्मिणी यांचा सजीव देखावा तयार करण्यात आला होता. वसंतराव नाईक ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष सुभाष जाधव यांच्या मार्गदर्शनानं आश्रमशाळेत पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता सहावीच्या वर्गातील विद्यार्थी हितेश ईश्वर जाधव, विद्यार्थिनी हंसिका विलास जाधव यांनी श्रीहरी विठ्ठल रुक्मिणी मातेचा हुबेहूब देखावा सादर करून विठू नामाचा गजर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी केला. यावेळी टाळ, मृदंग, विनेकरी ध्वनी यंत्राच्या सहाय्यानं डोक्यावर तुळशी अशा भक्तिमय वातावरणात गावातून पायीवारी काढत विद्यार्थी या भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेले पाहावयास मिळाले. याप्रती पंढरपूर येथील श्री विठ्ठल नामाचा सोहळा पाहण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी झाली होती. याप्रसंगी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
जागा सोडू नका, जागा सोडू नका. Very good, very good, very good. चला आता फिर. ओके. वा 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 वा, चला. चलो.